हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व मैत्रिणींनो? आज होळी आहे, सर्वांना हॅपी होली. आणि हॅपी होलीसाठी आज मस्त खूप सुंदर सुंदर स्टॉक आहे. तर आणि तुमच्या स्वतःसाठी तुम्ही आज खरेदी करायचा आहे. आपण बाकीच्यांसाठी तर करतोच खरेदी, पण स्वतःसाठी कधी करणार? आपण जेव्हा बाहेर एक पिझ्झा खायला जातो तेव्हा आपले 500, 600, 1000 रुपये कुठे जातात कळत नाही. पण आपल्या महिलांना, आपल्या स्त्रियांना जर आपल्याला एखादा दागिना घ्यायचा असेल तर आपण इतका विचार करतो, घेऊ की नको, जाऊ दे कधी घालून येईल, असा अजिबात विचार करायचा नाही आहे. कारण हेच जर तुम्ही इतके सुंदर सुंदर मी हार आणलेले आहेत आणि हेच जर आपण बाहेर विकत घ्यायला गेलो तर बऱ्याच महागाच्या किमतीमध्ये मिळतात. तर हे एकदम स्वस्तात हार मस्त आणलेले आहेत. तर चला झटपट पटापट ओपन करून दाखवते मी. तर चला, जर तुम्हाला आवडला तर मी कमेंट बॉक्समध्ये आणि व्हिडिओमध्ये पण तुम्हाला देते मी व्हॉट्सॲप नंबर, त्यावर तुम्ही मला मेसेज करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं होळी ऑफर आहे, या सर्वांवर फ्री शिपिंग असणार आहे, फ्री शिपिंग असणार आहे. त्यामुळे फटाफट तुम्ही ऑर्डर करायची आहे झटपट. मग तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर तुम्ही गिफ्ट द्या, नसेल द्यायचं तर स्वतःसाठी घ्या. तर चला झटपट झटपट सर्वात आधी आपण हा एक नाजूक हार बघूयात. अतिशय सुंदर असा हार आहे हा, एकदम छान, एकदम मस्त असं पेंडंट आहे. आणि हा हार असा आहे, बघू शकता, एकदम छान आहे, सुंदर आहे, अतिशय छान आहे बघा. आणि याच्यावर असे छान आणि मस्त कानातले आहेत, तुम्हाला पूर्ण दाखवते, जवळून बघू शकता, एकदम छान आहे. मागून पण दाखवून देते, हे बघा अशी माळ आहे याला साखळ्यांची, खूप छान आहे, खूप मस्त हार आहे हा, एकदम मस्त छान. आणि त्याच्यावरचे हे आहेत कानातले, कानातले पण एकदम छान आणि मस्त आहे बघा. खूप युनिक डिझाईन आहे, अजिबात असे कॉमन टिपिकल डिझाईन नाही आहे. बघू शकता घातल्यावर किती सुंदर दिसेल, किती छान दिसेल. आणि असा प्रकारचा हा दांडा आहे, हे बघा, खूप छान आहे, खूप मस्त आहे. क्वालिटी चेक करून आम्ही पाठवणार आहे. आणि तुम्हाला जेव्हा पार्सल मिळेल तेव्हा व्हिडिओ म्हणजे पार्सल ओपनिंगचा व्हिडिओ कंपल्सरी आहे, कंपल्सरी आहे. कारण बऱ्याच वेळा कसं होतं, आम्ही आमच्या साईडने व्यवस्थित पाठवतो, पण तुमच्याकडून समजा काही तुटलं फुटलं तर त्याला आम्ही जबाबदार नसतो, कारण आम्ही क्वालिटी चेक करून पाठवतो आणि खरंच खूप चांगल्या क्वालिटीचे आहे. हे जर तुम्ही बाहेर घ्यायला गेले तर तुम्हाला खूप महाग मिळतील. त्यामुळे चला झटपट झटपट ऑर्डर करायची आहे. एकदम छान सुंदर असे कानातले आणि नेकपीस आहेत. तर याची प्राईज मी तुम्हाला सांगते, याची प्राईज आहे फक्त आणि फक्त, फक्त आणि फक्त 530 रुपये आहे आणि फ्री शिपिंग आहे. तर झटपट झटपट तुम्हाला ऑर्डर करायची आहे.
व्हॉट्सॲप नंबर देते, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करायचे आहे. मॅट फिनिश येणार आहे, स्टोन वर्क आहे आणि एकदम छान आहे. जर तुम्हाला जास्त बटबटीत घालायला आवडत नसेल तर तुमच्यासाठी एकदम परफेक्ट आहे हा सेट. तर चला झटपट आणि झटपट तुम्हाला ऑर्डर करायची आहे. तर याची किंमत असणार आहे फक्त आणि फक्त 530 रुपये. चला झटपट झटपट ऑर्डर करा. दुसरा मी सेट तुम्हाला दाखवते. त्यानंतर हा एक सुंदर असा सेट आहे, एकदम छान आहे. लग्न सराई जेव्हा असते तेव्हा आपल्याला कार्यक्रम असतात आपल्याकडे, घरभरणी, वास्तुशांती, बर्थडे पार्टी असेल किंवा अजून काही कार्यक्रम असतील तर अतिशय सुंदर असा हा हार आहे. एकदम युनिक डिझाईन आहे आणि बघा डायमंड्स आहेत सगळे आणि खूप छान आहे, खूप मस्त आहे. याची प्राइस आहे फक्त आणि फक्त 600 रुपये. झटपट ऑर्डर करायचा आहे. फ्री शिपिंग आहे, 600 रुपये फ्री शिपिंग. खूप छान आहे, सुंदर क्वालिटी आहे आणि त्याच्यावरचे कानातले पण तेवढे छान आहेत. एक मिनिट, तुम्हाला कानातले दाखवते मी. अतिशय मस्त आणि सुंदर आहेत, एलिगंट आहेत. डिझाईन अशा पाहिजे की त्या एलिगंट वाटल्या पाहिजेत आणि तशाच या डिझाईन्स आहेत. हे बघा किती छान आहे, किती सुंदर आहेत, जे छान मस्त कानातले आहेत. आणि असं पण नाही की खूप गोल्ड वाटतंय ते नाही, मॅट फिनिश स्लाइटली असणार आहे, त्यामुळे असे घातल्यावर पण एकदम छान दिसतात. खूप असं गॉडी वाटत नाही अजिबात. म्हणजे तुम्ही जर सोबर घालणारे असतील तर तुम्हाला सुद्धा हे आवडतीलच. तर चला वाट कसली बघताय, स्वतःसाठी तुम्ही ऑर्डर करायचं आहे. तर याची प्राइस आहे फक्त आणि फक्त 600 रुपये. झटपट ऑर्डर करा, झटपट ऑर्डर करा. हे बघा असं आहे, मागून पण दाखवून देते आणि पुढून पण दाखवते. नंतर हा एकदम मस्त असा ड्रेस आहे, नऊवारी साडी, ट्रेडिशनल साडी, सगळ्यांवर असा एकदम भारदस्त आणि मस्त वाटणार आहे. तर असा छान सेट खूप सुंदर आहे, बघू शकतात, एकदम छान आहे, एकदम मस्त आहे. आणि मोत्याची म्हणजे जी क्वालिटी आहे मण्यांची ती अतिशय सुंदर आहे, एलिगंट आहे आणि घातल्यावर तर तुम्ही वा सगळे विचारतील कुठून घेतला, कुठून घेतला. आणि हा सिंगल पीस आहे माझ्याकडे, अजिबात डबल पीस नाही आहे. त्यामुळे हे बघा असे स्टोन वर्क आहे, तुम्हाला दाखवते जवळून मी. जर तुम्हाला डिटेल त्याचे फोटोग्राफ्स पाहिजे असतील तर तुम्ही व्हॉट्सअपला मला मेसेज करू शकता. नंबर इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आहे आणि स्क्रीनवर पण तुम्हाला दिसत आहे. हे बघा किती छान आहे, मस्त आहे आणि अशी युनिक डिझाईन आहे आणि कानातले सुद्धा तसेच आहे, त्याचे छान दोरा दिलेला आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही हाईट तुमची ॲडजस्ट करू शकता. आणि कानातले सुद्धा मस्त आहेत, मस्त काठापदराची साडी घालायची आणि त्यावर घालायची, नऊवारी साडी घालायची त्यावर घालायची, किती छान दिसतील बघा. आता प्रोग्राम्स येतच असतात, तर चला होळी स्पेशल स्वतःला गिफ्ट करा झटपट झटपट. आणि दादा कोणी बघत असतील तर आपल्या वाईफला, आपल्या गर्लफ्रेंडला, मैत्रिणींना झटपट गिफ्ट करा आणि खुश करा. तर एकदम छान आहे. आमचं इंस्टाग्राम पेज आहे गोल्डन नेक ज्वेलर्स, तुम्ही सॉरी गोल्डन नेक क्रिएशन्स, तुम्ही त्यालासुद्धा फॉलो करू शकतात.
तर हा सेट आहे फक्त आणि फक्त 630 रुपयाला, 630 रुपयाला आहे फक्त. चला झटपट ऑर्डर करा. त्यानंतर बघा हा तुम्हाला एक छान सेट दाखवते. हा फक्त आणि फक्त आहे तुम्हाला जाणार आहे, एक मिनिट, फक्त आणि फक्त 450 रुपयाला जाणार आहे. फ्री शिपिंग, 450 रुपये फ्री शिपिंग. जर तुम्ही हा असा बाहेर घ्यायला गेले तर खूप महाग मिळतो. चला पण आपल्या इथे एकदम छान आहे, स्वस्तात मस्त आहे आणि क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. तर फ्री शिपिंग असणार आहे. झटपट ऑर्डर करा. ह्यामध्ये सगळे आणि सगळे ग्रीन मोती आहेत. बघू शकता किती छान डिझाईन आहे, खूप मस्त डिझाईन आहे, युनिक डिझाईन आहे. तेच तेच नेकलेस घालण्यापेक्षा काहीतरी वेगळं ट्राय करायचं माणसाने. तर बघा तुम्हाला आवडतंय का? आवडलं तर व्हॉट्सॲपला मेसेज करा आणि आपली ऑर्डर पहिले पैसे द्यायचे, जीपे करायचे आणि मग तुम्हाला 4 ते 5 दिवसामध्ये ऑर्डर ही डिलिव्हर होतेच. तर हे बघा इतके सुंदर आहेत आणि फ्री शिपिंग आहेत. फ्री शिपिंग नाही तर आज होळी आहे, होळीचे दिवस आहेत हे दोन, त्याच्यामुळे फ्री शिपिंग ठेवलेली आहे, नाहीतर मग फ्री शिपिंगचे सुद्धा चार्जेस होतात. तर फक्त आणि फक्त 450 रुपयाला हा हार असणार आहे. हार आणि कानातले म्हणजे नेकलेस पूर्ण सेट आहे. तर झटपट आणि पटापट ऑर्डर करायची आहे. तुम्हाला एकदा मी कानातले सुद्धा दाखवून देते कसे किती छान आहेत आणि असे युनिक पीसेस मिळत असतील तर नक्की घ्यावे, मिस अजिबात करू नये. हे बघा एकदम छान आणि मस्त आहे, एकदम छान आणि मस्त आहे. तर झटपट ऑर्डर करायचा आहे आणि आपल्या गोल्डन नेक क्रिएशन्स या आपल्या यूट्यूब चॅनलला, इंस्टाग्राम पेजला झटपट फॉलो करायचं आहे, लाईक शेअर करायचं आहे. तुम्हाला जर नसेल घ्यायचं आणि तुमच्या कोणा फ्रेंड्सला पाहिजे असेल, ते इंटरेस्टेड असतील, कोणाकडे लग्न समारंभ असतील आणि तुम्हाला हवं वाटत असेल तर तुम्ही आपल्या ह्या व्हिडिओची लिंक तुम्ही त्यांच्यासोबत शेअर करू शकतात. Sharing is a caring. तर चला झटपट झटपट ऑर्डर करायचं आहे. तुमची एंगेजमेंट असेल, तुम्हाला काही घालायचं असेल तर चला पटापट ऑर्डर करायचा आहे. त्यानंतर हा त्यात तसाच पॅटर्न थोडासा म्हणजे वेगळाच आहे. प्रत्येक पॅटर्न हा वेगळा आहे आणि प्रत्येक पॅटर्नचा ऑलमोस्ट एकच पीस आहे आणि ज्याचे दोन पीस आहेत म्हणजे सेम मी तुम्हाला दाखवेल. त्यामुळे चला युनिक डिझाईन्स आहेत आणि युनिक डिझाईन्स कोणाला नको असतात, सगळ्यांना आवडत असतात. तर चला झटपट पटापट घ्या. तर हा एकदम छान असा आहे बघा, खूप छान डिझाईन आहे, मस्त डिझाईन आहे. वाव, जस्ट एलिगंट. घातल्यावर तुम्हाला किती सुंदर दिसाल तुम्ही. मस्त तयारी करायची, साडी घालायची, ड्रेस घालायचा, कुर्ता काय घालायचं, घागरा घालायचा आणि मस्तपैकी सजायचं आणि छानपैकी हा हार गळ्यात घालायचा, किती छान दिसेल बघा. यामध्ये आहे ग्रीन, व्हाईट, पिंक असे कॉम्बिनेशनचे इथे वर्क आहे, म्हणजे स्टोन्स आहेत सॉरी. आणि इथे असं एक लटकन आहे आणि बघा अशी थ्रेड आहे ॲडजस्टमेंटची आणि खूप छान डिझाईन आहे, खूप मस्त आणि नाजूक आहेत. म्हणजे असं बटबटीत काहीच नाही आहे की तुम्हाला घातल्यावर असं काय म्हणजे असं वेगळं वाटेल, असं अजिबात नाही आहे. कोणत्या पण एजचे तुम्ही असाल तरी तुम्ही हे वेअर करू शकतात.
तर हे बघा, कानातले पण किती सुंदर आहेत, किती मस्त आहेत बघा. आणि फक्त एक करायचं की ह्याला डायरेक्ट परफ्यूम मारायचं नाही, म्हणजे ते खराब होत नाही. आणि छान पॅक डब्यामध्येच ठेवायचं आहे, म्हणजे त्याला पॉलिशला काही म्हणजे काहीच प्रॉब्लेम होत नाही. आपण काय करतो, कसे पण ठेवून देतो काढल्यावर, तसं चालत नाही ना, कारण हे रिअल गोल्ड नसतं. आणि याची प्राईस आहे फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त 430 रुपये. फ्री डिलेवरी असणार आहे. 430 रुपयामध्ये तुम्हाला इतका छान पीस, जर बाजारात गेले तर त्याची किंमत तुम्हाला 800-900 मिळणार आहे. तेव्हा चला झटपट झटपट तुम्ही घ्यायचं आहे. तर याची प्राईस आहे फक्त आणि फक्त 430 रुपये. 430 रुपये आपले कधी कुठे खर्च होत आहे आपल्यालाच कळत नाही. तर चला झटपट झटपट तुम्ही ऑर्डर करा. नंतर हा एक सेट आहे, एकदम सोबर आहे, एकदम सोबर आहे. जर तुम्हाला अगदीच काही डिझाईन नको आहे, काही नको आहे, तुम्हाला साधं प्लेन घालायचं आहे तर तुमच्यासाठी ही एक काय म्हणू शकतो आपण या पॅटर्नला, तुशी तुशी तर नाही आहे, पण अशी एक प्लेन माळ आहे. एक मिनिट अटकलं तर ते प्लास्टिक असतं ना, त्याच्यात अटकलं. एक सेकंड, याच्यात अटकलं. तर हे बघा, फक्त अशी पट्टीची माळ आहे, पट्टीची आहे. आणि याचे फिनिशिंग तुम्ही बघू शकता, कॉपर टोनमध्ये आहे ते सगळे, मॅट फिनिश कॉपर टोन अशा याच्यात आहे. आणि त्याच्या कानातले सुद्धा एकदम मस्त आहे. ते बघा, दाखवून देते मी. हे बघा, एकदम छान आहेत. म्हणजे तुम्हाला कधी कधी असं होतं ना की मम्मीला, आई आपल्या ज्या असतात त्यांना आवडत नाही असं काही खूप असं काही गळ्यातले घालायला, म्हणजे असे जाड जाड, तर तुम्ही त्यांना हे असे गिफ्ट करू शकता, घेऊ शकता. हे बघा किती छान आहे, किती मस्त आहेत, एकदम मस्त आहेत, एकदम छान आहेत. आणि याची किंमत आहे फक्त आणि फक्त 300 रुपये असणार आहे. फ्री शिपिंग, 300 रुपये फ्री शिपिंग, 300 रुपये फ्री शिपिंग. तेव्हा चला झटपट तुम्ही ऑर्डर करायची आहे. याचा स्क्रीनशॉट घ्या जे आवडतं आहे तुम्हाला, आणि मग तसे तुम्ही व्हॉट्सॲपला ऑर्डर टाका. व्हॉट्सॲप नंबर एक स्क्रीनवर पण येत आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण असणार आहे. चला चला झटपट तुम्ही ऑर्डर करायची आहे. त्यानंतर एकदम सुंदर असा दुसरा पॅटर्न आहे, एकदम नाजूक आहे, म्हणजे नाजूक म्हणजे ज्यांना असं सिम्पल सोबर आवडतं त्यांच्यासाठी आहे आणि एकदम युनिक आहे, एकदम युनिक आणि एकदम स्वस्तात आणि मस्त आहे. हा फक्त आणि फक्त 200 रुपयाला आहे. हा फक्त आणि फक्त 200 रुपयाला आहे. एकदम छान आहे.
अशी फुलांची डिझाईन आहे. फिनिशिंग कॉपर मॅट फिनिश असणार आहे, मॅट फिनिश. आणि बघा किती छान फुलं आहेत, युनिक आहेत. त्याच त्याच डिझाईन नाही आहेत आपल्याकडे, एकदम युनिक पीसेस आहेत. छान छान कानातल्यांचं पण कलेक्शन आहे. तर तुम्हाला इथं उजेड येतो म्हणून असं दिसतं, पण हे बघा फिनिशिंग किती छान आहे, एकदम मस्त आहे. आणि त्याचे कानातले सुद्धा खूपच छान आहेत. तुम्हाला कानातले पण दाखवते, किती छान आहेत बघा, एकदम युनिक आहेत, एकदम युनिक. तेच तेच पॅटर्न नाही आहेत, खूप छान आहेत. तर ह्याचे 2 पीस आहेत आपल्याकडे अवेलेबल, ह्याचे 2 पीस आहेत, 2 सेट आहेत अवेलेबल. जर इन केस तुम्हाला पाहिजे असतील तर झटपट ऑर्डर करा, व्हॉट्सॲपला मेसेज करा, स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. फ्री शिपिंगची ऑफर फक्त आणि फक्त 2 दिवस असणार आहे. चला झटपट झटपट ऑर्डर करा. त्यानंतर मग शिपिंग लागली की मग शिपिंगचे चार्जेस लागतात, त्यापेक्षा आता फ्री शिपिंग आहे तर चला झटपट ऑर्डर करा. बाजारात जा मग बघा, त्यापेक्षा तुम्हाला घर बसल्या बसल्या शॉपिंग करायला मिळत आहे. तर चला झटपट झटपट तुम्ही ऑर्डर करा. तर इतके छान आहे, फक्त आणि फक्त हा आहे 200 रुपयाला, 200 रुपयाला. इतका छान हार आहे, इतका छान सुंदर सेट आहे, मिस नका करू. त्यानंतर आहे हा एकदम एलिगंट पीस, एकदम सुंदर सेट आहे हा. हा थोडासा भरीव आहे म्हणून याची प्राइससुद्धा आहे 800 रुपये, फक्त 800 रुपये फ्री शिपिंग. हा तुम्ही बाहेर घ्यायला गेले तर तुम्हाला 1200 वगैरे प्राइस लागेलच याची. याचं कारण सांगते मी का महाग आहे. बघा मोतीचं वर्क आहे, स्टोन्सचं वर्क आहे आणि खूप छान आहे. वेगवेगळ्या प्रकारचे कलर्सचे मोती आहे, म्हणजे तुम्ही मल्टी कोणत्याही साडीवर घालू शकता, ग्रीन, रेड, व्हाईट, कोणत्याही साडीवर हा खूप छान दिसेल, खूप मस्त आहे. हे बघा खूप मस्त आहे हा सेट. तर झटपट आणि पटापट ऑर्डर करायची आहे. आणि याच्यावरचे कानातले सुद्धा तुम्हाला दाखवते, खूप आवडतील, इतके मस्त आहेत हे बघा. वाव, किती सुंदर आहे, किती मस्त आहे बघा, अतिशय सुंदर असं आहे, एकदम छान आहे बघा. पॅकिंग सुद्धा छान आहे, तुम्हाला दाखवते मी जवळून. पॅकिंग सुद्धा छान आहे. हे बघा किती छान मोती पण आहे, स्टोन्स पण आहेत. खूप सुंदर, खूप सुंदर अशी व्हरायटी आहे. झटपट आणि पटापट ऑर्डर करायची आहे, फक्त आणि फक्त 800 रुपयाला. बाहेर तुम्ही घ्यायला गेले बघितलं तर तुम्हाला हा 1200, 900, 1200, 1400 अशापर्यंत मिळणार आहे, पण आपल्याकडे फक्त आणि फक्त 800 रुपयाला हा सेट आहे. तेव्हा चला झटपट व्हॉट्सअप करा. त्यानंतर अजून एक भरीव तुम्हाला हार दाखवत आहे मी. सगळ्या डिझाईन जर तुम्ही बघितला तर एकदम युनिक आहेत आणि स्वतःसाठी तर आपण एवढं घेऊच शकतो की का नाही घ्यायचं, घ्यायचंच. हे बघा किती छान, किती सुंदर असा हार आहे हा, एकदम छान आहे. पेंडंट आहे, सिंगल पेंडंट, असं मोती आहेत, एक मोठा मोती आणि बाकीचे असे छोटे मोती, कानातले पण तसे आहे.
तर हा हार थोडासा मला लाईटने चमकतोय. हे बघा, दिसतोय का तो? झूम करते मी. खूप सुंदर आहे आणि हे मॅट फिनिशकडेच येणार आहेत सगळे, त्यामुळे असं काही गोल्डन पण नाही आहे, मॅट फिनिशमध्ये येणार आहेत. कसं होतं, आर्टिफिशियल गोल्ड जास्त घालायला घेतलं की ते जास्त पिवळं दिसतं, पण हे मॅट फिनिशमध्ये आहे. याची प्राईस आहे फक्त आणि फक्त 650 रुपये. फक्त आणि फक्त 650 रुपये. हा मार्केटमध्ये घ्यायला गेलं तर खूप महाग मिळेल. तर चला झटपट झटपट पटापट ऑर्डर करायची आहे. एकदम मस्त सुंदर सेट आहे हा. फटाफट ऑर्डर करायची आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला पिंग करा. त्यानंतर ही तिसरी व्हरायटी मी तुम्हाला दाखवत आहे, सॉरी तिसरी म्हणते, इकडे 3 नंबर लिहिलेले आहे. ते नंबरिंग मी याच्यासाठी केलेले आहेत कळावे म्हणून. तर हा थर्ड एक नंबरचा होता, तो मी तुम्हाला दाखवते. तर एकदम सुंदर आहे, एकदम छान आहेत. आणि याचे कानातले बघाल तर म्हणाल वाव, मला पाहिजेच आहे, हा बुकच करते मी. तर हे बघा, असा गळ्याला छान मस्त दिसेल. आणि हा सेंटरचा म्हणजे जे आपल्या जिथे नेक येतो तिथे असा हा एक पॅच दिलेला आहे, लाईक अ पेंडंट म्हणतो ना आपण, तर असा छान सुंदर आहे, एकदम छान आहे. आणि घातल्यावरच तुमच्या नेकला एकदम छान दिसणार आहे. मॅट फिनिशमध्ये येणार आहे आणि एकदम सोबर आहे, एकदम सोबर. कारण याचं तुम्हाला कारण सांगते, कारण याचे कानातले हेवी आहेत बघा, खूप छान आहेत. हेवी म्हणजे झुमके आहेत, झुमका स्टाईल आहे. हे बघा किती सुंदर आहेत, वाव. हे बघा खूप सुंदर कानातले आहेत, खूप छान कानातले आहेत, एकदम मस्त युनिक आहे. तेव्हा झटपट ऑर्डर करायची आहे. याची प्राईस आहे फक्त आणि फक्त 460 रुपये आहे. फ्री शिपिंग असणार आहे. 460 रुपये आहे. तर चला झटपट झटपट ऑर्डर करायचं आहे. तर आता तुम्हाला एकदम मस्त पीस दाखवणार आहे. सगळेच पीस छान आहेत, पण म्हणतो ना आपण वेगळं काहीतरी, वाव, सगळेच पीस तसे युनिक आहेत. पण ही माळ बघा तुम्ही किती छान आहे आणि हेवी आहे. असं नाही की हलकी आहे किंवा मणी एकदम पोकळ आहे, अजिबात नाही, एकदम सुंदर आहे. वाव, नऊवारी साडीवर वगैरे किती छान दिसेल. एकदम छान आहे, सुंदर आहे, एकदम छान आणि सुंदर आहे. तुम्हाला दाखवते मी कशी आहे ती, एक मिनिट. तर असं छान हुक पॅकिंग आहे, दो थ्रेडने पॅक केलेलं आहे आणि एकदम हेवी आहे बरं का. ही अजिबात अशी हलकी फुलकी नाही आहे. मणी बघू शकता, मण्यांना पण असे प्लेन मणी नाही आहे. तुम्हाला ते डिझाईन दिसते का मण्यांची? वाव, हे बघा किती सुंदर आहे बघा, एकदम छान, एकदम सुंदर असे आहेत, एकदम मस्त, एकदम सुंदर व्हरायटी आहे. झटपट पटापट ऑर्डर करायची आहे. एकदम ग्रीन आणि red pink combination, reddish pink कॉम्बिनेशनमध्ये आहे. आणि ही फक्त तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 660 रुपयामध्ये मिळणार आहे आणि तुम्हाला फ्री शिपिंग मिळणार आहे. 660 रुपये फ्री शिपिंग. काय पाहिजे अजून? चला झटपट बघा, हे बघा एकदम मस्त कानातले आहेत, एकदम छान आहेत. आता माळ हेवी आहे त्यामुळे कानातले लहान दिलेले आहेत. म्हणजे असं असतं ना की गळ्यातलं पण हेवी आणि कानातले पण हेवी असं होत नाही. कानातले खूप हेवी असतील तर गळ्यातलं नाजूक असतं, गळ्यातलं मोठं असेल तर कानातले हे नाजूक असतात. तर चला झटपटने झटपट ऑर्डर करायचा आहे. हा पीस तुम्हाला इतक्या स्वस्तात कुठेच मिळणार नाही. आपल्याकडे फक्त आणि फक्त 660 रुपयाला आहे. फ्री शिपिंग असणार आहे. झटपट ऑर्डर करायचा आहे. त्यानंतर आहे हा इतका छान सुंदर हार. हा मी दाखवलेला आहे का आठवत नाही आहे मला, मोस्टली नाही दाखवलेला आहे. तर ह्यामध्ये आहे ग्रीन, जसं त्या दुसऱ्या याच्यात बघितलं होतं ग्रीन रेड आणि कसं म्हणजे ह्या साडीचे कलर्स असतात आपले, हे कशावर पण मॅच होतो. तर हा इतका सुंदर हार आहे. मी याच्या कानातले तुम्हाला ओपन करून दाखवते. हारचा पॅटर्न तुम्हाला इथून दिसलाच असेल. आता कानातले ओपन करून दाखवते. तर याची प्राइस आहे फक्त आणि फक्त फक्त 520 रुपये फ्री शिपिंग. 520 रुपये फ्री शिपिंग असणार आहे. 520 रुपये फ्री शिपिंग. आणि याचे कानातले बघा तुम्ही, एकदम युनिक आहेत. एकदम युनिक असे कानातले आहे, झुमका स्टाईल आहेत, छोटे झुमके असतात ना नाजूक, आणि त्याच्यावर सुद्धा छान वर्क केलेलं आहे. आता हे गोल्ड नाही आहे, हा मॅट फिनिशमध्ये हलके आहेत. सॉरी मोबाईल परत. तर हे बघा किती छान आहे. आणि हे बघा एकदम युनिक स्टाईल आहे, एकदम युनिक स्टाईल आहे. तर चला झटपट ऑर्डर करायचे आहेत, पटापट ऑर्डर करायचं आहे. फक्त आणि फक्त 520 रुपये फ्री शिपिंग, 520 रुपये फ्री शिपिंग असणार आहे. व्यवस्थित पॅक करून तुमच्याकडे येणार आहे. आणि तुमचं काम काय आहे की फक्त आणि फक्त व्हिडिओ म्हणजे जेव्हा तुम्हाला मिळेल जेव्हा ऑर्डर तेव्हा starting to end without pause video बनवायचा आहे. आणि पीस एक्सचेंज वगैरे असं काहीच होणार नाही आहे, कारण आम्ही एक एकच पीस आहे म्हटलं आहे मी, त्याच्यामुळे. आता नेक्स्ट तुम्हाला दाखवते मी. आहे ह्या आजकाल खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत ह्या माळ. त्या खूप कॉस्टली असतात पण आपल्याकडे खूप स्वस्त आहेत. पहिले तुम्ही बघून घ्या आणि म्हणाल की वाव, मला ही हवीच, इतकी एलिगंट आहे, काय सुंदर आहे बघा. आणि क्वालिटी बघा तुम्ही किती छान आहे, खूप मस्त आहे. लॉंग माळ आहे. किती पदर आहेत बघा, तुम्हाला दाखवते मी. 1 2 3 4 5 5, हां एक झालं. कसं असतं ते व्यवस्थित ठेवायचे असतात, कारण गुंतावायला त्याला वेळ लागत नाही. 1 2 3 4 5. इतकी छान आहे, इतकी सुंदर आहे. यावर कानातले नसतात, फक्त माळा आहे ही. एक पंजाबी ड्रेस घातला किंवा अशी मस्त कॉटनची साडी घातली आणि त्याच्यावर घातली, क्रीम कलरची साडी असेल आणि त्याच्यावर घातलं तर ह्यामध्ये असे 2 पीस आहेत आणि एक ब्लॅकमध्ये आहे, ब्लॅक अँड व्हाईट असं एक आहे, एक व्हरायटी ही आहे. आणि कलरमधली पण दुसरा सेम पीस आहे.
तर झटपट आणि झटपट तुम्हाला ऑर्डर करायची आहे आणि ही फक्त आणि फक्त आहे 410 रुपयाला फ्री शिपिंग, 410 रुपये फ्री शिपिंग. तर फक्त आणि फक्त 410 रुपये फ्री शिपिंग असणार आहे. झटपट ऑर्डर करायची आहे. छान ॲडजस्टेबल साखळीसुद्धा दिलेली आहे. तेव्हा चला झटपट ऑर्डर करूयात. व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, स्क्रीनशॉट, कॉल रिसीव्ह नाही होणार, फक्त व्हॉट्सअप करायचं आहे. पुढचं दाखवते, खूप छान आहे, मोती आहे आणि एकदम छान असा व्हाईट मोती नाही आहे हा, गोल्डन मोती आहे. खूप सुंदर आहे. याचे दोन सेट आहेत आपल्याकडे अवेलेबल. खूप मस्त आहे, खूप छान आहे. मॅट फिनिश असणार आहे. मे बी तुम्हाला प्रकाशामुळे वाटत असेल की याची फिनिशिंग वेगळी आहे का, पण याची फिनिशिंग आहे मॅट फिनिश. हे बघा किती छान आहे. ज्यांना कोणाला असं मस्तपैकी एलिगंट घालायला आवडतं ना, एकदम मस्त असं छान, त्यांच्यासाठी खूप छान आहे. कॉटनच्या साडीवर घाला तुम्ही, वर्कच्या साडीवर घाला, कशावर पण सुंदर दिसेल. पेंडंट बघा किती छान आहे, किती युनिक आहे. तसेच याचे कानातले सुद्धा मस्त आहेत. फक्त आणि फक्त 400 रुपयाला हा सेट आहे, फ्री शिपिंग. 400 रुपये फ्री शिपिंग, 400 रुपये फ्री शिपिंग. थोडं मागे धरते म्हणजे इकडे ट्यूबलाईटचा प्रकाश येतोय ना, त्याच्यासाठी. फक्त आणि फक्त 400 रुपये फ्री शिपिंग असणार आहे. तर झटपट ऑर्डर करायचे आहे, 400 रुपये फ्री शिपिंग. त्यानंतर हा पण एक छान सेट आहे, खूप सुंदर आहे, खूप मस्त आहे. तुम्हाला जर घागरा घालायचा असेल लग्नामध्ये किंवा असं पण एकदम छान सेट आहे. हे बघा, असे मस्तपैकी मोती आहे त्याच्यात, लेंथ हाईट ॲडजस्टमेंट आहे. दाखवून देते मी. हे बघा किती छान आहे, किती मस्त आहे, सुरेख आहे एकदम, खूप सुंदर आहे, खूप छान आहे, मस्त आहे. आणि यावर तुम्हाला मिळणार आहे रेडिश मरून कलर आहे हा. लाईटच्या प्रकाशात समजा वेगळं दिसलं तर सांगते. आणि त्यावर तुम्हाला मिळणार आहे मांग टिक्का सुद्धा मिळणार आहे. बघा किती छान आहे मांग टिक्का आहे, बघा मस्त मस्त. तर तुमचे एंगेजमेंट असेल किंवा तुम्हाला फंक्शन तुमच्या घरातलं असेल आणि तुम्हाला मस्त सजायचं आहे तर तुम्हाला खूप छान दिसेल. हे बघा किती छान आहे फिनिशिंग, खूप छान आहे. गोल्ड नाही आहे आणि ते काय म्हणते त्याला, कॉपर फिनिशिंग आहे, कॉपर फिनिशिंग आहे. झटपट ऑर्डर करायचं आहे. तर याची किंमत आहे फक्त आणि फक्त 500 रुपये, फक्त सॉरी 500, हां 500 रुपये फ्री शिपिंग, 500 रुपये फ्री शिपिंग. झटपट ऑर्डर करा, फटाफट बुक करा. एकच सेट आहे फक्त आणि फक्त एक एकच सेट आहेत. फक्त काही जण एक दोन सांगितले मी, त्यांचे फक्त दोन दोन सेट आहेत, बाकी सगळे एक सेट आहेत. युनिक डिझाईन्स आहेत, त्यामुळे फटाफट ऑर्डर करायचं आहे. आणि आपल्या खाऊप्रेमी या चॅनलला पण आणि गोल्डन नेक क्रिएशन्स या आपल्या यूट्यूब चॅनलला, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. त्याचप्रमाणे खाऊप्रेमीचं पण आपलं इंस्टाग्राम पेज आहे, त्यालासुद्धा फॉलो करा. आणि अशा छान छान व्हरायटी चला मस्तपैकी ऑर्डर करा स्वतःसाठी. <clears throat> आत्ता नाही मग कधी घेणार.
विचार करत बसले की कधी घालू काय घालू, तर मग विचारच करत बसतो आपण. पण आपल्याकडे असेल ना तर घालायला जेव्हा चान्स मिळतो मग तेव्हा असं होत नाही बापरे माझ्याकडे नाहीच आहे ना, आत्ता दुकानात जा आणि घ्या. त्यापेक्षा चला झटपट ऑर्डर करा. त्यानंतर या अतिशय छान अशा सुंदर माळा आहेत आपल्याकडे आणलेल्या. एकच स्टाईल आहे ना आता बघता तुम्ही मूवीमध्ये पण घातलेल्या असतात. एक सेकंड, चुकून गुंता झाला माझ्याकडून. हे बघा अशी स्टाईल आहे बघा, तुम्हाला माळांची लक्षात येईल तुम्हाला. फक्त आणि फक्त 100 रुपये फ्री शिपिंग, 100 रुपये फ्री शिपिंग असणार आहे. खूप छान आहेत. यामध्ये दोन खूप छान आहे. जर तुम्हाला अशा एकत्र करून घालायच्या तर तशासुद्धा घालू शकतात. कोणत्या तरी एका TV सिरियलमध्ये मी बघितल्या होत्या या. खूप छान आहे, मस्त आहेत. तर याच्यामध्ये इतके दोन कलर आहेत. झटपट पटापट ऑर्डर करायचं आहे. खूप छान दिसतात ह्या, खूप मस्त दिसतात. अशा दोनचं पण तुम्ही सेट करून घालू शकतात. हे बघा ब्लॅक अँड व्हाईट. झटपट पटापट ऑर्डर करायचं आहे. चला 100 रुपये फ्री शिपिंग, 100 रुपये free shipping, 100 rupees free shipping. अशी पण एक असं मस्त घातलं तर किती छान दिसेल, एवढ्या सगळ्या जमाळ घातलं तर वा. तर ऑलमोस्ट हा लास्ट सेट आहे. बाकी ब्रेसलेट्स आणि कानातले आहेत माझ्याकडे, ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर एकदम छान असा सेट आहे आणि एकदम स्वस्तात आहे, एकदम स्वस्तात आहे. मोतीचा आहे, एकदम स्वस्तात आहे. फक्त आणि फक्त 250 रुपये फ्री शिपिंग, 250 रुपये फ्री शिपिंग आहे. बघा इतका छान सुंदर सेट तुम्हाला कुठे मिळेल. फक्त याचे दोन पीस आहेत आपल्याकडे. फक्त आणि फक्त 250 रुपये फ्री शिपिंग, 250 रुपये फ्री शिपिंग. पटापट व्हॉट्सअप करायचं आहे, स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करा. हे बघा कानातली पण काय सुंदर आहे, वाव एलिगंट. सगळ्या अशा डिझाईन आपल्याकडे मस्त मस्त आहेत की ज्या तुम्हाला आवडतीलच आणि तुम्ही ऑर्डर करा. No exchange, no replacement, nothing. कारण एकच पीस आहे आपल्याकडे आणि एकदा माल गेला की आम्ही रिटर्न घेत नाही, कारण आम्ही क्वालिटी चेक करून व्यवस्थित पाठवतो. तर झटपट पटापट ऑर्डर करायचं आहे. त्यानंतर अतिशय सुंदर अशी ही माळ आहे, पटापट ऑर्डर करायचं आहे. याला काय म्हणता कमेंट करून नक्की सांगा. आत्ता माझ्या तोंडात नाव होतं, मी विसरली. तर एकदम छान आहे, एकदम मस्त आहे. 100 रुपये फ्री शिपिंग, 100 रुपये फ्री शिपिंग आहे याची. झटपट पटापट ऑर्डर करायचं आहे. आणि एक लास्ट पीस माझा दाखवायचा राहिला होता, तो पण तुम्हाला दाखवते मी. हे बघा हा गोल्डनमध्ये येईल, अतिशय मस्त असा हार आहे, खूप छान आहे, खूप मस्त आहे. बघा तर अशा पद्धतीचा हा हार आहे, गोल्डन फिनिशिंगमध्ये असणार आहे.
खूप सुंदर आहे आणि याच्यावर कानातले सुद्धा मॅचिंग आहेत. कानातले सुद्धा असे असणार आहेत, नाजूक, एकदम नाजूक कानातले आहेत. तर याची पण किंमत आहे फक्त आणि फक्त 250 रुपये फ्री शिपिंग, 250 रुपये फ्री शिपिंग. झटपट ऑर्डर करायचं आहे, 250 रुपये फ्री शिपिंग असणार आहे. तर हा काही स्टॉक होता मैत्रिणींनो जो तुमच्यासाठी होता. तर चला या होळीनिमित्त स्वतःला गिफ्ट करूयात आणि स्वतःसाठी जगूयात. स्वतःला काय आवडतं काय नाही आवडत त्याच्यासाठी जगूयात आणि कधीतरी करायचं स्वतःला गिफ्ट. आवडलं तर घ्यायचं, नाहीतर मग असं होतं बापरे हिच्याकडे एवढं, हिच्याकडे. चला मस्तपैकी घ्या, आपण पण मस्त सजा, हौस करा. तर चला मग मैत्रिणींना पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.